सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पलूस शहरातील 'या' विद्यालयात कॉपीमुक्त परीक्षा अभियान समारोप, प्रवेशपत्रवाटप समारंभ उत्साहात संपन्न. यश प्राप्तीसाठी कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही. यश प्राप्तीसाठी गुणात्मकतेला जितके महत्त्व देता तितकेच महत्त्व संस्कार आणि बौद्धिक ज्ञानाला दिलं पाहिजे. शाळेनं तुम्हाला जी ज्ञानाची शिदोरी दिलेली आहे त्या शिदोरीचा तुम्ही उपयोग करून जीवनात यश प्राप्त केलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी नियमित व सातत्यपूर्ण अभ्यास करून स्वतःचे तसेच शाळेचे नाव व आई वडिलांचे नाव उज्ज्वल करावे, असे आवाहन मुख्याध्यापक तानाजी करांडे यांनी केलं. पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालय पलूस येथे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा रिसीट वाटप समारंभ उत्साहात संपन्न झाला. यावेळी शैक्षणिक संकुलाचे उपाध्यक्ष विश्वास रावळ, संचालक संजय परांजपे, मुख्याध्यापक तानाजी करांडे, ज्येष्ठ शिक्षक आनंदराव सावंत, बळीराम पोद्दार, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक बाळासाहेब चोपडे यांनी केलं. यावेळी प्रतीक्षा महाजन, रुसिका भोई, ईश्वरी गायकवाड, अंजली पाटील, जान्हवी पाटील, सिद्धी ढोले, राधिका दीक्षित, वेदिका साळुंके, मंदार परांजपे, ओंकार बंडगर, शुभम गोंदिल, रोहन कदम या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर मनोगत व्यक्त केली. आपल्या शाळेविषयीच्या भावना व्यक्त केल्या. सुंदर कविता सादर केल्या. यावेळी प्रीती नरुले, प्रज्ञा बिराज यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मिलिंद शिरतोडे, गजानन पाटील, विकास कांबळे, साबीर शिकलगार, स्मिता साळुंके, अमिता कुलकर्णी, तृप्ती पाटील, कविता कदम, तुपे, जमादार, वडार, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन सुनील पुदाले, आभार सुनीता कोळी यांनी केलं. याप्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
ते त्यांचे तीन अपत्यांपैकी ते दुसरे होते. सावरकरांना बाबाराव हे मोठे आणि नारायणराव हे धाकटे भाऊ होते. सावरकरांची आई ते नऊ वर्षाचे असताना देवाघरी गेली. तेव्हापासून त्यांचा सांभाळ बाबाराव यांच्या पत्नी म्हणजेच येसुवहिनी यांनी केला. सावरकरांचे वडील दामोदरपंत सावरकर यांचे निधन आठ अठरा इसवी सन अठराशे नव्या अठराशे नव्याण्णव साली झाले आणि सावरकरांचे निधन सावरकरांचे सावरकरांचे निधन सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी प पंचतत्वा पंचतत्वात प्राण विलीन झाले. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर ईश्वरी. जोरदार टाळ्यांनी ईश्वरी स्वागत करायचं आहे.